दादरमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. मुंबईची लाईफलाईन म्हणजे लोकल आणि या लोकलच्या प्रवासात सर्वात वर्दळीचे रेल्वे स्थानक हे दादर आहे. काय घडलंय ते पहा. ते पाहण्या अगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. आता या दादर रेल्वे स्थानकावर एक भयानक घटना उघडकीस आली आहे. माहितीनुसार दादर रेल्वे पोलिसांनी दोन मूकबधीर व्यक्तींना अटक केली आहे. या दोघांनी त्यांच्या एका मूकबधीर मित्राची हत्या केल्याची माहिती आहे. आरोपी मित्राचा मृतदेह सुटकेसमध्ये टाकून दादर रेल्वे स्थानकावरून घेऊन जात असताना संपूर्ण घटनेचं बिंग फुटलं. यावेळी नेमकं काय घडलं हे सविस्तर जाणून घेऊयात. अर्शद शेख असे मृत तरुणाचे नाव आहे. तो सांताक्रूझमधील कलिना येथे कुटुंबासोबत राहत होता. तर जय प्रवीण चावडा आणि शिवजीत सुरेंद्र सिंग अशी अटक केलेल्या दोन आरोपींची नावे आहेत. जय चावडा याला पायधुनी पोलीस ठाण्यात ठेवण्यात आले आहे, तर शिवजीतला नालासोपारा येथून अटक करण्यात आली आहे. सोमवारी रात्री दादर स्थानकावर जय चावडा लाल रंगाची सुटकेस घेऊन चढत असताना ड्युटीवर असलेल्या दादर रेल्वे पोलीस ठाण्याच्या एका पोलीस कर्मचाऱ्याला संशय आला. एवढी जड सुटकेस पाहून त्यांनी यामध्ये काय आहे असे विचारत त्याची चौकशी केली, पण मूकबधीर असल्याने जयने उत्तर दिले नाही. पोलिसांना संशय आल्याने त्यांनी त्याची सुटकेस तपासण्यासाठी बॅग उघडली आणि सुटकेसमध्ये तरुणाचा मृतदेह पाहून ते थक्क झाले.